D N A news Nashik, शोध सत्याचा.
कपालेश्वर पोलीस चौकी पाडली, रामकुंड परिसरात मोकळेपणा निर्माण होणार. पाण्याची टाकीही लवकरच पाडली जाणार, महापालिकेची तयारी. कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे चौकीचा वापर होत नव्हता, जेसीबीच्या साहाय्यानं पाडणी. रामकुंड चौकातील कपालेश्वर पोलीस चौकी पाडण्यात आली आहे. चौकी बांधकाम पूर्ण झालं असतानाही कर्मचाऱ्यांच्या कमतरतेमुळे फारसा वापर होत नव्हता. अखेर रामकाल पथकाच्या कामासाठी चौकी काढण्याचा निर्णय घेण्यात आला. शनिवारी पाडणीची प्रक्रिया सुरू झाली. प्रथम खिडक्या, दरवाजे, रेलिंग आणि लोखंडी जिना काढण्यात आले. त्यानंतर जेसीबीच्या साहाय्यानं संपूर्ण चौकी पाडण्यात आली. ढिगारा पडल्यामुळं परिसरात काही काळ वाहतूक कोंडी झाली. पोलीस चौकीनंतर येथील पिण्याच्या पाण्याची टाकीही लवकरच पाडण्याची तयारी सुरू आहे. टाकीवरील खिडकीचे कठडे, काच, रेलिंग आणि पायऱ्या आधीच काढून टाकण्यात आल्या. या सर्व विध्वंसानंतर रामकुंड परिसर पूर्णपणे मोकळा होईल. Bureau report, D N A news, Nashik.